खोपोलीत रंगली Khopoli युथ नाईट, सौंदर्य, सेलिब्रिटी व मनोरंजनाची बहार. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Khopoli जनता विद्यालय येथे खोपोलीतील युथ नाईट या फेस्टिवलचे सुंदर आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ सुधाकर भाऊ घारे यांनी समाजाच्या सर्व स्तरांचा सहभाग एकत्रित उभा करण्यासाठी विविध संकल्पनेतून सुधाकर घारे फाउंडेशन वेगवेगळ्या विषयांवर संघटित बळावर कार्यक्रम करतो असे प्रतिपादन केले व सहभाग घेणाऱ्या युवक व युवतींना शुभेच्छा दिल्या.
तर thank you so much आणि आपण सगळ्यांनी मिळून हा शो खूप एन्जॉय करूया.
सुधाकर भाऊंनी, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार की असा एक मंच आहे तुमच्या हक्काचा, जिथे तुम्ही आवर्जून हक्काने ही उपस्थिती जी दाखवली आहे ती ती म्हणजे खरंच हॅट्स ऑफ टू you.
Khopoli शहरामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये Yuth Festival असेल, महिलांचा हळदीकुंकवाचा कार्यक्रम असेल, मंगळागौरीचा कार्यक्रम असेल, दहीहंडीचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम आपण दरवर्षी Khopoli शहरामध्ये घेत असतो. आणि मला एक अभिमानाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, आपले खोपोलीतील सर्व प्रेक्षक वर्ग असेल, सर्व कलाकार असतील, आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद देतात. त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन, सर्वांना मनापासून शुभेच्छा देईन.